यायला लागलाय Shree शाळेतून. हो. काय पाहिजे? काय काय घ्यायला लागलाय तू? फीज. हे तेवढं मोठं नाही घ्यायचं, लहान मोठ्या बारक्या पाणी ते प्यायचं नाही. पीस घे पीस. हा हे दोन घे, बाद झाले दोन. बंद करे, कालचं एक आहे आपल्या घरी. काऊ तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे? चल आपण काय घेऊया, या चॉकलेट घेऊया तुम्हाला. एक कॅडबरी द्या हो, 20 वाली द्या. हे पाहिजे तुला? हम्म बास बास. हम्म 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 हम्म. एक दहीचं पॉकेट द्या, एक ब्रेड द्या. बारक्या पोरांनी प्यायचं असते. हम्म काय होय, नाही चालत बारक्या पोरांना. हम्म. हे काऊ बास ना, हातात घेतलेस ना एवढं. हम्म. गाडीजवळ चल बस. हम्म. सिम्बा सिम्बा ए. हम्म. चला चला, ते खावा घेऊन चला आतमध्ये.
द्या खाऊ, द्या खाऊ.
गाडी वडायला लागलाय बघ हो हो हो. हे काऊ चल आतमध्ये. काऊ कॅडबरी खाणार आहे ना? हे घे.
बघा आम्ही खाऊ आणलेलं आहे, बघा खाऊ आणलेलं आहे. आता मी जातो खाऊ आणायला.
होय, हे घेऊन जा डब्याची बॅग. हे काऊ चल. काऊ तिथं काय करायला आल्या बघ.
बघा आम्ही काय आणले,
काय आणले?
डब्यात खाऊ आणलाय.
हे चल काऊ आतमध्ये. सिम्बा सिम्बा, गाडीत चावी घेऊन तू फिरायला आल्यास?
काय आणले बघा, काय आणले.
काय फोडून देऊ?
हॉटेल बागेची बॉटल आणल्या, हॉटेल
हे काय करायला? जेवण स्पेशल.
फोन आलाय म्हणून तर धावलं.
वा, झोपले ग शिवडी, झोपले झोपले.
इकडं बघा, फोन चालू आहे ह्यांचा.
ओ दीदी, तिला एका साईडला करू नका, एका साईडला करू नका, डोकं चेपल. ती पूर्ण एका साईडला झोपले बघा, बरोबर मध्ये.
ए, तू कपडे बदल,
नाहीतर ती मोहरीची उशी करा.
कपडे बदल जा Shree.
बदलतो, थांबा. कपडे बदलतो, थांबा जरा.
मोहरी एक पावशेर. हा हा, मी काय की तिला मोहरीची उशी करा.
तुझं घर कुठं आहे Shree?
जर इकडं इकडं झालं तर डोकं चेपलं नाही तर.
लाजायला लागला. कुठे गेला? काढा येतोय का तुला?
येते की.
सरळ काढ इकडे आणि इकडे मी काढतो.
नको, येता येता का, जावा जावा, व्हिडिओ बनव.
घर कुठे आहे तुमचं घर? इकडे बाहेर आणा हॉलमध्ये. चल का उद्या घरात बस. हम्म.
आता मी कपडे
हम्म.
असू दे, नवऱ्याची काही सेवा केलेली पण आती पण करून घेऊ नये, मला एवढं वाटतं, बाकी काय नाही.
हम्म. अरे अरे अरे, Shree कुठे आहे? Shree, Shree कुठे लपलाय बघा. ए बाहेर ये.